नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हे बघा, मी संध्याकाळचं रुटीन शार्वीला इथे ॲक्टिव्हिटी करायला दिलेली आहे. लहान मुलांना असं कधी काही काही ॲक्टिव्हिटी देत जा, म्हणजे ते सुद्धा कसं ॲक्टिव्ह होतील. शार्वी एक वर्षाची आहे. इकडे असं एक एक करून ती त्या बॉक्समध्ये टाकत आहे. लहान मुलांना तसं आत्ता वर्षाच्या झाल्यावर नुकतंच कळायला लागतं, पण अशा ॲक्टिव्हिटीज दिल्या तर मुलं ॲक्टिव्ह होतात, लवकर बोलायला लागतात. ए शार्वी दे, thank you. जा त्या ह्याच्यात डब्यात टाक, हे घे, त्या डब्यात टाक, जा जा. ही ही. आणि इकडे चैतन्याचा स्टडी टाईम चालू आहे, त्याला अभ्यासाला बसवलंय. आज संडे असल्यामुळे जवळजवळ दुपारी चार वाजेपर्यंत हा मुलगा खेळत होता आणि आता त्याला अभ्यासाला बसवलेलं आहे मी. स्त्रियांनी घर म्हणजे घरातल्यांचा स्वयंपाक हे सगळं सांभाळता सांभाळता मुलांकडे पण लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आजकाल मुलं मोबाईलचं व्यसन मुलांना जास्त लागतं आहे, त्याच्यामुळे मैदानी खेळ खेळायला मुलांना पाठवा. शहरी भागामध्ये काय होतं की मुलांना खेळायलाच कोणी नसतं, आजूबाजूला मित्र नसतात, फ्रेंड्स नसतात. अशा वेळा वेळी पालकांनी त्यांना गार्डनमध्ये घेऊन जाणं, रविवारी शनिवारी मुलांचा हाफ डे असतो शाळेचा, अशा वेळी मुलांबरोबर वेळ घालवायला शिका, जेणेकरून मुलांचं जे मोबाईल व्यसन आहे ते सुटण्यास मदत होईल. मुलांचे घरगुती खेळ घ्या, असं केल्याने सुद्धा मुलं मोबाईलपासून दूर राहतील. आणि मुलांनी मोबाईलपासून दूर राहणं ही एक काळाची गरज बनलेली आहे. तर हे तुम्ही आम्ही पालकांनी नक्कीच समजून घेणं फार महत्त्वाचं आहे की मुलं मोबाईलपासून कशाप्रकारे दूर होतील. लहानपणापासूनच मोबाईल देण्याचं टाळा. बहुतांश आजार हे मोबाईलमुळे होतात, ते आपल्याला लवकर लक्षात येत नाही, पण कालांतराने वेळ हातातून निघून गेलेली असते आणि अशा वेळेला आपल्याला त्या आजारांचं लक्षात येतं. मुलांना चष्मा लागणं, मुलांचा मेंदू कमी प्रमाणामध्ये काम करणं हे प्रामुख्याने मोबाईलच्या व्यसनामुळे होतं. मुलं जास्तीत जास्त आपल्या डोक्याचा वापर करतच नाहीत. मुलांना मोबाईल आणि पुस्तकी किडा बनवण्यापेक्षा मुलांना चार चौघांमध्ये कसं वावरायचं किंवा चार चौघांमध्ये गेल्यावर कसं बोलायचं, कसं वागायचं, त्यांच्यासमोर उठायचं बसायचं कसं, या गोष्टीचं सुद्धा ज्ञान असणं तितकंच महत्त्वाचं आहे. नुसतं पुस्तकी ज्ञान असून फायदा नाही. त्याच्यामुळे मुलांना एकलकोंडी घरकोंबडा बनवण्यापेक्षा मैदानी खेळ खेळायला लावा, मुलं नक्कीच पुढे जातील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.